लातूर जिल्ह्यातील सामाजिक बांधिलकीची एक जपणूक करणारा एक सुंदर उपक्रम नवी मुंबई ओसवाल जैन ट्रस्ट वाशी नवी मुंबई आणि जीवनदीप फाउंडेशन लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने यावर्षीही दिव्यांग बांधवांसाठी दीपावली किराणा किट मोफत वाटप करण्यात आले आहे. या उपक्रमातून समाजातील वंचित घटकांना आनंदाची गोडी मिळणार आहे.
लातूर शहरात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर समाजसेवेचा सुंदर उपक्रम राबविण्यात आला. नवी मुंबई ओसवाल जैन ट्रस्ट वाशी नवी मुंबई आणि जीवनदीप फाउंडेशन लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग, अस्थिव्यंग, बौद्धिक दिव्यांग तसेच श्रावण बाधित व्यक्तींना दीपावली किराणा किट मोफत वाटप करण्यात आली. या किटमध्ये रवा, साखर, तेल, मैदा, बेसन, चुरमुरे यांसारख्या दिवाळीच्या आवश्यक वस्तूंचा समावेश होता. एकूण 250 ते 300 किट गरजू व्यक्तींना देण्यात आल्या. कार्यक्रमास औसा नायब तहसीलदार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की हा कार्यक्रम म्हणजे केवळ वाटप नव्हे, तर एका सामाजिक बांधिलकी आहे. दिव्यांग व्यक्तींना दररोज अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यांच्यासाठी अशा उपक्रमांनी त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि आनंदाची ऊर्जा निर्माण होते. त्यांनी पुढे असेही सांगितले की जीवनदीप फाउंडेशन आणि जैन ट्रस्टचे हे कार्य प्रशंसनीय आहे. इतर संस्थांनीही यांचा आदर्श घेऊन समाजकार्यात योगदान द्यावे. सामाजिक कार्यकर्त्या संगीता चोपडा यांनी सांगितले की ही संस्था अनेक वर्षांपासून दिव्यांग, शैक्षणिक, आरोग्य, स्वच्छता अशा विविध क्षेत्रात कार्यरत आहे. या वर्षीही दिव्यांगांची दिवाळी आनंदात जावी या उद्देशाने किट वाटप करण्यात आले. ही खरी सामाजिक जबाबदारी आहे आणि यासाठी संस्थेच्या सर्व सदस्यांचे अभिनंदन. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत उत्साहात पार पडले. किट घेताना अनेक दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता आणि याच भावनेतून दिवाळीचा खरा आनंद व्यक्त करण्यात आला.
नमस्कार, मी जीवनदीप फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीता चोपडा. नवी मुंबई जैन ओसवाल ट्रस्ट आणि जीवनदीप फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज येथे मोफत किराणा वाटपाचा कार्यक्रम घेत आहोत. आम्ही 600 लोकांना मोफत किराणा वाटप देत आहे आणि ह्याच्यामध्ये दिव्यांग, अस्थिव्यंग, बुद्धिहीन, कर्णबधीर अशा सर्वांना किट वाटप करत आहे. आम्ही ज्यावेळेस ह्या लोकांशी संपर्क केला तर आम्हाला खूप वाईट वाटलं की ह्यांना दोन टाईमाचं पण जेवण भेटत नाही, तर ह्यांनी दिवाळी कशी साजरा करणार? तर त्यांचे जे भेट घेऊन सर्वे घेऊन घेतलं होतं, तर त्यांच्या ह्याच्यानं आम्ही हा उपक्रम घेण्याचा मानस धरला आणि हा उपक्रम आम्ही चालू केला. गेल्या वर्षीपासून आम्ही हा उपक्रम घेत आहे.
दिव्यांग, अस्थिव्यंग आणि श्रावण बाधित बांधवांना दिवाळीचा आनंद देणारा हा उपक्रम खरंच समाजातील मानवतेचे जिवंत उदाहरण ठरला आहे. जीवनदीप फाउंडेशन आणि ओसवाल जैन ट्रस्ट यांचे हे कार्य निश्चितच प्रशंसनीय आहे. अशा उपक्रमांनी दिव्यांग व्यक्तींना नवसंजीवनी मिळते आणि समाजात समतेचा दीप प्रज्वलित होते.